चिखली तिरुपती जिनिंगला हे 4-5 लोक, परियार, राजेश परियार, बंडू बरबटे, प्रदीप भवर हे काट्यावर आले आणि त्यांनी एकदम धक्काबुक्की चालू केली. काट्यावरच्या माणसाला धक्काबुक्की केली. नंतर मी गेलो तिथे की काय काय म्हणणं काय आहे तुमचं? नाही, तुम्ही असं करता तसं करता, आम्हाला काही पैसे देत नाही, काही नाही. नंतर त्यांनी लोटत लोटत मला कंपाऊंडपर्यंत नेलं. नंतर त्यांनी 10 ते 15 लोक ते होते, धक्काबुक्की केली, कॉलर धरली, केसं धरले आणि नंतर शेतकरी आल्यामुळं तिथून त्यांनी मग पालता काय हे केला. ते कमीत कमी 15 ते 17-18 लोक होते ते आणि ते 1.5 ते 2 लाख रुपये मागत होते नेहमी, पैसे द्या, पैसे द्या, तुम्ही एवढा धंदा करता, पैसे द्या, पैसे द्या. म्हटलं आम्ही का पैसे द्यायचे कशाचे, तुम्ही सांगा, देतो ना, पैसे कशाचे द्यायचे हे तर सांगा. काय केलं, काय कयाची पाहिजे, काय काही सांगायला तयार नाही, काय नाही. डायरेक्ट आले, धक्काबुक्की आणि बस अरे रावी आणि मारहाण केली आणि शिवीगाल केली.
यापूर्वी ते कधी आलं तुमच्याकडे पैसे मागायला?
नाही, यापूर्वी नाही आले ते.
आता काय या संदर्भामध्ये तक्रार दिली का पोलीस?
हो, पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि त्यांच्यावर गुन्हेही दाखल झालेले आहे.
काय मागणी काय तुमच्या?
मागणी त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचा माल काही घेणार नाही आणि कडक कारवाई करण्यात यावी की जेणेकरून उद्योग व्यापाऱ्यांना ते परेशान करणार नाही, खंडण्या मागणार नाही आणि त्यांना अटक करावी ताबडतोब. याच्या अगोदरही त्यांनी MIDCमध्ये 4-5 ठिकाणी जाऊन खंडण्या मागितल्या, थोडेफार पैसे घेतले आणि मॅटर तिथे त्यांनी हे केलं की आम्हाला थोडेफार खर्च पाणी देत जा आणि तुम्ही तुमचं हे आमचं काही म्हणणं नाही, पण आम्ही द्यायचे कशाचे, तुम्ही काटा चेक करा, सर्व आम्हाला दाखवा काय काय नाही, आम्ही काही देत नाही. कास्तकाराची कोणाची तक्रार नाही आहे आणि कास्तकारांनीच मारानं ते हे करत होते, ते कास्तकारांनी सोडवलं त्यांना की आमचा माल यांना घेऊ द्या आम्ही, आणि कोणत्याही समोर कास्तकाराची तक्रार नाही.
काय झालं होतं नेमकं? काय झालं होतं?
आज सकाळी सुमारे 11 वाजेच्या सुमारास आपल्या चिखली तालुक्यातील काही शेतकरी बांधव आमच्या मनसेच्या कार्यालयावरती आले होते. त्यांनी त्याचं गाऱ्हाणं मांडलं. चिखलीच्या MIDC मध्ये जो खाजगी बाजार सुरू आहे त्या खाजगी बाजारामध्ये त्यांच्या मालांची जी विक्री होते त्या विक्रीच्या मालामध्ये त्यांचा जो मोबदला आहे त्या मोबदल्यावरती हे सगळे जे आडते आहेत वरचे खाजगी बाजारवाले ते 1% बटाव काढतायत. समजा एखाद्याचा 1 लाख रुपयाचा जर मोबदला असेल तर त्यामध्ये 1000 रुपये काढतायत आणि तेही पैसे द्यायला 15 दिवसानंतर चेकनुसार मिळत आहेत. वास्तविकता नियमाप्रमाणे 1,99,000 रुपयापर्यंतची रक्कम नगदी दिली केली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बटाव नाही काटला पाहिजे आणि उर्वरित रक्कम जर जास्त असेल 1,99,000पेक्षा तर ती 48 तासामध्ये संबंधित शेतकऱ्याच्यामध्ये खात्यात RTGS करावं लागेल किंवा तुम्हाला धनादेश द्यावा लागेल, अशी सर्व नियमावली असताना ते मात्र दडपशाही करतायत, शेतकऱ्याच्या पूर्ण पैशाच्या मोबदल्यामधून 1% बटाव काढतायत आणि संबंधित घराणं त्यांना मांडल्यामुळं याची शहानिशा करण्यासाठी आम्ही संबंधित जे अधिकारी आहेत आपले सहाय्यक निबंधक राजेंद्र गोंगे यांच्याकडे गेलो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली यांच्याकडे गेलो, त्यांनाही शेतकऱ्यांची कैफियत मांडली, आमच्या मनसेच्या वतीने एक निवेदन दिलं आणि प्रत्यक्ष मोक्यावर येऊन आपण पाहणी करावी म्हणून विनंती केली. त्या विनंतीवरून कृषी उत्पन्न बाजार समितीतले 2 कर्मचारी आणि त्याच्यानंतर राजेश घोंगे आणि त्यांचा अजून एक सहकारी असे 4 कर्मचारी आमच्या सोबत आले. प्रत्यक्ष ठिकाणी आम्ही अभय जैन, इंदर जैन, त्याच्यानंतर तुमचे योगेश सावजी या सर्व दुकानदाराकडे आम्ही शेतकऱ्यासमवेत तिथं गेलो. तिथं काही शेतकरी उपस्थित होते, त्यांना आम्ही विचारणा केली की तुमच्याकडून 1% बटाव रक्कम काढलेली आहे का, तर त्यांनी सांगितलं की 1% रक्कम हे जे बिलं देत आहेत कच्चे, त्या बिलामध्ये ॲडव्हान्स दिली म्हणून दाखवत आहेत, वास्तविकता ती 1% बटावाची रक्कम असती आणि आमच्याकडून घेतलेली आहे. मग आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं 1% बटावाची जी रक्कम आहे ती रक्कम आम्ही परत केली. त्याच्यानंतर प्रत्येक दुकानदाराकडून जिथे जिथे 1% बटाव रक्कम घेतली घेतली होती ती सगळी परत केली. त्यानंतर काही कास्तकार आमच्याकडे आले आणि अग्रवालच्या इथे सुद्धा अशीच खरेदी होते, तिथं कापूस पण घेतला जातो. सरकारी कापसाचं पणन महासंघाचं केंद्र पण तेच आहे आणि तिथला तो अधिकारी तिथं बसतो, त्यांच्याकडून कापूस शेतकऱ्याकडून खाली करून घेतो आणि नंतर याचा ग्रेड नाहीये म्हणून सांगतो आणि मग हाच अग्रवाल तिथं कमी पैशामध्ये शेतकरी बांधवांचा तो कापूस घेतो, त्यातही बटाव्याची रक्कम काढतो.
आता मी याची मुलाखत घेतोय की यांची कोण घेतला का अगोदर व्हिडिओ?
अशा प्रकारचे बाबी आमच्या शेतकऱ्यांनी लक्षात आणून दिल्या गेल्यानंतर आम्ही उपस्थित आमच्यासोबत जे कर्मचारी होते राजेश घोंगे त्यांनाही बाब निदर्शनास आणून दिली आणि त्यांच्या समवेत आम्ही अग्रवालच्या जिनिंगमध्ये तिथं गेलो.
व्हिडिओ घेतला का तुम्ही अगोदर?
तिथं तिथल्या वॉचमनने त्या अधिकाऱ्याला अडवलं, त्याच्यासोबत अरेरावी केली. त्यानंतर हा अग्रवाल गोविंद अग्रवाल तिथं आला, त्याने सुद्धा अरेरावी केली, गेट लावून घ्या, 5-50 कर्मचारी त्याने बोलवले आणि शेतकऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना लोटपाट केली. आम्ही तिथं खंबीर उभे होतो आणि आमच्यासोबतही त्यांनी लोटपाटीचा प्रयत्न केला, 5-50 लोक बोलवले, गेट लावून घेतला आणि खरेदी विक्री बंद केली जी कापसाची आणि सोयाबीनची सुरू होती. एका प्रकारे चिखली तालुक्यातल्या शेतकऱ्याची पिळवणूक हे अग्रवाल बंधू करतायत. कुठल्याही प्रकारचे ऐकून घेण्याची त्यांची मनस्थिती नाही, गुंडागर्दी त्यांची वाढलेली आहे. माग काही महिन्यापूर्वी एका कास्तकाराला सुद्धा मारहाण त्यांच्या जिनिंगमध्ये झाली होती. जे त्यांचं हॉटेल आहे, काही कास्तकारांनी आम्हाला तेही माहिती सांगितली, त्याची सत्यता आम्ही पडताळून पाहतोय की त्यांची जी हॉटेल आहे MIDC मधले ते सुद्धा शिदोरी कक्ष शेतकऱ्यांसाठीच म्हणून आहे आणि प्रत्यक्षात मात्र तिथं मोठमोठे समारंभाच्या सुपाऱ्या तिथं घेतल्या जातात. त्या सगळ्या बाबी तपासणं गरजेचं आहे. एका प्रकारची अरेरावी या अग्रवाल बंधूची आहे आणि त्या याच्यातून त्या वैमनस्यातून त्यांनी आमच्यावर खंडणीसारखे गुन्हे दाखल केले, ते हास्यास्पद आहे. आमच्या सोबत शासकीय कर्मचारी होते, जर आमच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होत असतील तर आमच्या सोबत जे शासकीय कर्मचारी आहे त्यांच्यावर सुद्धा खंडणीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आता मी याची मुलाखत घेतोय की यांची कोण घेतला का अगोदर व्हिडिओ? व्हिडिओ घेतला का तुम्ही अगोदर?
त्याचे सर्व चित्रफिती, त्याचे फोटो, सगळे पुरावे आमच्याकडे आहेत.
थोड्या.